नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय आहे बुद्धिमत्ता, घटक आहे आपला आकलन, त्यातला हा उपघटक आहे इंग्रजी अक्षरमाला. प्रश्न बघा आपल्या समोर आहे, वरील इंग्रजी अक्षरमालेत एफ व जे अक्षराच्या दरम्यान जेवढी अक्षरे आहेत तेवढीच अक्षरे खालीलपैकी कोणत्या दोन अक्षराच्या दरम्यान नाहीत तो पर्याय निवडा. म्हणजे आपल्याला सर्वप्रथम एफ आणि जे मध्ये किती अक्षरे आहेत बघा लागेल. बघा बरं, मग एफ आणि जे या ठिकाणी आहे बघा, मग 1 2 3, एफ आणि जे मध्ये 3 अक्षरे आहेत. मग असंच आपल्याला अक्षरे नसलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. मग ए पर्याय बघा बरं, के आणि ओ, के आणि ओ मध्ये पाहायला गेलं तर 3 अक्षर आहेत. बघा या ठिकाणी 3 अक्षरे आहेत. त्यानंतर पर्याय 2 बघा, पी आणि टी, पी आणि टी मध्ये देखील 3 अक्षरे आहेत. त्यानंतर पर्याय बघा 3 नंबरचा पर्याय बघा, यू आणि वाय, यू आणि वाय मध्ये देखील 3 अक्षर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 14 आपलं उत्तर असणार. पण तरी देखील बघूयात का आहे तर ए आणि डी, ए आणि डी मध्ये पाहायला गेलं तर 2च अक्षर आहेत. म्हणजेच एफ आणि जे अक्षराच्या दरम्यान जेवढे अक्षर आहेत तेवढेच अक्षर ए आणि डीच्या दरम्यान नाहीत. म्हणून पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर असणार. धन्यवाद. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.